हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे रविवार. तर नेहमीप्रमाणे ना सकाळी सकाळी उठले होते लवकर. तर आता सध्या काही लागून सुट्ट्या नाहीत ताईंनो, फक्त रविवारची सुट्टी असते. तर मग रविवारी तरी कशाला आळस करायचा, आपलं जे रुटीन आहे ते कंटिन्यू ठेवायचं. तर नेहमीप्रमाणेच साडेचार पाचचं जे टायमिंग आहे माझं उठण्याचं, तर मी आज पण लवकरच उठले होते. आताचं हे टायमिंग जे आहे ना तर ते सात सव्वा सातचं टायमिंग असावं सकाळी सकाळी. आणि बघा आता मी चहा घेत आहे. तर सगळ्यात आधी ना आमच्याकडे बघा नॉनव्हेजची जी दुकानं आहेत तर ती लवकर उघडलेली असतात, सकाळी सकाळीच उघडलेली असतात. तर चिकन आणि मटण घरी आणलेलं आहे आणि सगळ्यांच्या अजून आंघोळ्या वगैरे चालू आहेत. तर ताईंनो आजचा जो व्हिडिओ आहे ना तो संपूर्ण नॉनव्हेज रेसिपीवर म्हणजे वर व्हिडिओ असणार आहे. तर मी कशा पद्धतीनं नॉनव्हेजचा स्वयंपाक करते आणि कसा करते, कशा पद्धतीनं स्वयंपाक लवकर आटपते हेच मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा शंकरपाळ्या केलेल्या होत्या. तर आता मुलांच्या स्पर्धा चालू होत्या ना, म्हणून ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करू शकले नाही. तर नाश्त्याला ना दिवाळीनंतर बघा शंकरपाळी केलेली होती, त्यानंतर गुलाबजामसुद्धा केलेले होते. तर गुलाबजामची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली. तुमच्या दादांनी सकाळी सकाळी चिकन आणि मटण मला आणून दिलेलं होतं आणि ते घेऊन आल्यानंतर मग त्यांनी चहा घेत म्हणजे चहा दिलेला होता मी त्यांना. मी सुद्धा चहा घ्यायची बाकी होते. चहा घेतला की लगेचच मला स्वयंपाकाला लागायचं होतं. या आधीची जी काही कामं होतीत ना ती सगळी कामं झालेली आहे. तुम्हाला इकडं हॉल सगळा चकचकीत दिसत असेल आणि थंडी म्हणते ना तर ब ताईंनो थंडी इतकी आहे ना आमच्याकडं, भरपूर थंडी आहे. तर एका ताईंनी कमेंट केली होती मागच्या वेळेस की ताई महाबळेश्वर जवळ आहे तर कधी जात नाही तुम्ही. तर जाते कमी. मागचे आपले जे खूप जुने व्हिडिओ आहे ना त्यामध्ये एखादा व्हिडिओ महाबळेश्वरचा असावा असं मला वाटतंय. तर असो बघा घर बघा कसं टकाटक चकाचक आहे. तर हे आत्ताचं टायमिंग आहे ना साडेसातचं हे टायमिंग असावं. तर बघा चिकन मटन तर आलेलं आहे. पहिल्यांदा म्हटलं चला नाश्ता करून घेऊया. ज्या दिवशी नॉनव्हेजचा स्वयंपाक असतो ना तर त्या दिवशी काय होतं, असं पोहे उपीट असा नाश्ता नसतो. कारण चिकन मटन कसं जरा पचायला जड असतं. तर मग सकाळी सगळ्यांना ना असा थोडा थोडका चहा बिस्किट, कुठे चहा शंकरपाळी असा नाश्ता असतो. मग ज्याला जे आवडेल त्याला तो नाश्ता म्हणजे तो ते घेत असतो आणि खात असतो. तर सगळ्यांना चहा बिस्किट किंवा चहा शंकरपाळी असं. तर असो, आता इकडे बघा झाडं किती छान दिसतंय ना ताईंनो. आज ना या झाडाला भरपूर फुलं फुलली होती आणि घरातून किती सुंदर हे झाड दिसतं ना, जणू काय आपल्यासाठी कोणीतरी फ्लॉवर पॉट उभं केलंय असंच वाटतं. तर हे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला झाड दाखवलेलं आहे. बाबांची आंघोळ झाली आणि बाबा तिकडं आवरत होते. तर आता इकडे मी निघालेली आहे कांदे घ्यायला. माझा चहा झालेला आहे आणि कांदे की नाही तुम्हाला सांगितलं होतं बघा, कांदे मी सेपरेट सेपरेट पसरवलेले आहेत. जे काही छोटे छोटे कांदे आहेत ना ते खाली मी पसरवलेले आहेत खालच्या जिन्यामध्ये, आणि जो शेलका कांदा आहे चांगला मोठा मोठा तर तो वरच्या जिन्यामध्ये ठेवलेला आहे. इकडं जिन्याची जी खिडकी आहे ना तर ती मी चोवीस तास ना ओपन ठेवते, कारण कांद्याला जितकं वारं लागल, जितकं खेळतं वारं असेल ना तितकी कांदे चांगले राहतात. आणि कांद्याचं तर रेट तुम्हाला आता माहिती आहे ताईंनो. त्यामुळं ना मी तुम्हाला प्रत्येक वेळेस जर तुम्ही माझे रेग्युलर व्लॉग बघत असाल ना तर तुम्हाला माहिती असेल की मी जे काही वस्तू भरत असते, बटाटे असू द्या, कांदे असू द्या, धान्य असू द्या, तर हे सगळं वर्षाचं भरून ठेवते आणि मी ते कसं टिकवते ना ते पण मी तुमच्याबरोबर नेहमीच शेअर करत असते. तर हे धान्याच्या कोट्या आहेत, एक गव्हाची कोटी आहे आणि एक ज्वारीची कोटी आहे. ज्वारी तर आपल्याच शेतातली असते, गहू मात्र आम्हाला विकत घ्यावी लागतात. आता सध्या ता भात काढणी झालेली आहे तर तांदूळ पण लवकरच विकत घेणार आहे. तर क्विंटलच्याच पुढं धान्य भरलेलं असतं घरामध्ये, कधीच आम्हाला असं किलोभर आणायचं विकत असं कधी माहितीच नाही आहे आणि आम्ही ते कधीच करत नाही. तर हे सगळे साठवण्याची जी काही पद्धत किंवा आपण म्हणू सवय जी आहे ना धान्य साठवण्याची, ती खूप चांगली आहे ताईंनो. आणि ती आम्हाला आहे ना कोरोनाच्या काळामध्ये खूप उपयोगी आली होती. तर सगळी बघा सगळीकडं उपासमार होत होती, त्यावेळेला आमच्या घरामध्ये ना भरपूर असं धान्य होतं आणि कोणीही घरातलं कोरोनाच्या काळामध्ये तर उपाशी अजिबात राहिलं नव्हतं. तर असो, आता बघा कांदे घेऊन आले. मीडियम साईजचे तीन कांदे जे आहेत ना ते बारीक कट करून घेतलेले आहे. मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि कांदा ना छान गुलाबी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण मटण फोडणीला घालणार आहोत. तर हळद पावडर घातलेली आहे. हळद पावडरसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायची, म्हणजे हळदीचा कसा कडवटपणा आपल्याला जाणवत नाही. आपण जरी नॉनव्हेजला थोडी हळद जास्त घातली ना तर कलर खूप छान येतो, म्हणून थोडी जर जास्त घातली. आणि हळदसुद्धा आपली घरवी आहे, वर्षभरासाठी मी करून ठेवते. तर यामध्ये घातलेलं आहे मटण. आता मटण आहे ना घरातलं, म्हणजे आजी बाबांना मटण आवडतं, दादांना पण आवडतं तुमच्या मटण, आणि फक्त आयुषच खात नाही. मग आयुष दादाला ना चिकन आणलेलं आहे, तर त्यामुळं चिकन आणि मटण वेगवेगळं करावं लागतं. तर असो ताईंनो, इकडे बघा मटण छान परतून घ्यायचं हळद घातल्यानंतर. मटण घातलं की मटणावर ना मीठ घालायचं आहे आणि परतताना मीठ घातलं ना की मग छान मटणालासुद्धा जेव्हा मटण छान परतल का नाही भाजल तेव्हा पाणी छान सुटतं. तर अशा पद्धतीनं मी मटण परतून घेत असते. तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीनं जर रेसिपी केल्या ना, माझ्या माझी जी पद्धत आहे ती खरंच खूप साधी सोपी आणि अगदी म्हटलात ना तुम्ही तर एक दीड तासामध्ये माझा जो स्वयंपाक आहे नॉनव्हेजचा तर तो होत असतो. तर आता बघा मटण परतवलं छान आणि यावर ना पाणी ठेवून दिलेलं होतं. हे पाणी पाच दहा मिनिटांनी गरम होतं आणि तोवर पाच दहा मिनिटांमध्ये मटणसुद्धा छान वाफलवलं जातं. हे मटण वाफलवलं, त्याला छान पाणी सुटलं की ताटामध्ये जे पाणी गरम झालेलं आहे तर ते पाणी ओतून द्यायचं. पुन्हा तेच ताट आपल्याला मटणावर ठेवायचं आणि त्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तर आता काय करते मी, मटण छान मिक्स करून घेते ह्या गरम पाण्यामध्ये आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला मटण शिजवायचं छान आणि याचा तांबडा रस्सा करायचा आहे आणि सूप करायचा आहे. पांढरा रस्सा मी काही करणार नाही आहे, कारण मग एकाच दिवशी खूप सारे पदार्थ होतात त्यामुळं. तर आता बघा याच्यावर झाकण ठेवते आणि पुन्हा एकदा आहे ना चांगलं पाणी जे आहे प्यायचं ते या ताटावर ओतून द्यायचं आणि थोडंसं पुन्हा पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आपल्याला मटण शिजवायला ना जवळजवळ अर्धा तास तरी लागेल. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही मटण शिजायला. जर तुम्ही कुकरमध्ये मटण शिजायला घातलं ना तर अगदी तुम्ही दहा मिनिटात म्हटलं ना तरीसुद्धा मटण शिजेल. तर एका बाजूला बघा मी झाकण ठेवून दिलेलं आहे, त्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे ताटामध्ये. तर इकडं खोबरं खिसून घेतलेलं होतं. लोखंडी तवा जो आहे हा, तर तो एकदा गॅसवर ठेवला ना ताईंनो, हा तवा खूप उपयोगाचा आहे आणि लोखंड तर खरंच खूप चांगलं असतं, लोखंडाची भांडी वापरत असलेली, लोहसत्व आपल्या शरीरात जावं यासाठी. तर हा लोखंडी तवा खूप कामात येतो ताईंनो, तापतो पण लगेचच आणि खूप कमी प्रमाणात गॅस जळतो. तर हा तवा आहे ना त्याच्यात बघा खोबरं खिसलेलं भाजून घेतलंय आणि त्यातच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे त्याच तव्यामध्ये. खोबरं भाजलं, कांदा कट करून ठेवलेला होता. तर बघा एक सहा सात कांदे जे आहेत ना मीडियम साईजचे ते कट करून घेतलेले होते, उभे कट केले होते आणि हे छान पसरवून भाजून घ्यायचे आहेत. अगदी वाटणापासनं फोडणीपर्यंत मी सगळं ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, <laughs> जर नसाल खात तर काही हरकत नाही. तर कांदा पण छान भाजून घ्यायचा आहे. तर लोखंडी तव्यावर ना कांदा पटकन भाजला जातो. तर ना थोडं थोडं तेल घालायचं आणि कांदा भाजायचा आहे आपल्याला. कांदा बघा लगेच भाजून झालेला आहे. आता मी तुम्हाला काय दाखवते ताईंनो, तो कोथिंबीरीचा डबा. तर केक आणलेला होता यांनी आणि मावा केक तुम्हाला बघा लिहिलेला दिसत असेल तर केकचा डबा आहे हा. त्याला मी असे होल पाडून घेतलेले आहेत. तर ते होल कशासाठी पाडले आहेत त्यांनो, कोथिंबीरीचा डबा मी इथे तयार केलेला आहे. तर कोथिंबीर यामध्ये ना अगदी आठवडाभर म्हणली ना तरी व्यवस्थित राहते. आता बघा आमच्याकडे सोमवारचा बाजार असतो, तर मागच्या सोमवारची ही कोथिंबीर आहे आणि आज आहे रविवार. तर किती फ्रेश आणि हिरवीगार राहिली होती ना. तर खाली ना न्यूजपेपर टाकते आणि त्यावर कोथिंबीर निवड निवडलेली ठेवून देते. ते होल पाडल्यामुळं ना कोथिंबीर अगदी फ्रेश राहते. तर पाहत असाल तुम्ही किती छान हिरवीगार कोथिंबीर आहे. आठवडाभराची कोथिंबीर याला कोण म्हणणारच नाही, तर इतकी फ्रेश कोथिंबीर राहते. तुमच्याकडे असे प्लास्टिकचे डबे असतील ना तर त्याला होल पाडा, खिळा वगैरे गरम करून आणि तेच डबे कोथिंबीर किंवा मिरची वगैरे ठेवण्यासाठी करा. तर बघा आता इथे कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण, खोबरं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहे. अगदी एक इंच आल्याचा तुकडा आहे. तर हे सगळे मिश्रण जे आहे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर ह्या सगळ्याचं वाटण करून घेते. आणि इकडं बघा सकाळी सकाळी याला गुलाबजाम खायची इच्छा झालेली आहे. तर ताईंनो गुलाबजाम केल्यापासून ना सगळ्यात जास्त गुलाबजाम ना आयुषनं खाल्ले असतील आणि आता थोडेच राहिलेले आहे, पाहत असाल तुम्ही. तर मला म्हणाला की तीनच खातो आणि पटकन एक तोंडात घातला आणि तीन डिशमध्ये आहेत. <laughs> तर असं आहे त्यांचं. कोणाकोणाची मुलं अशी आहेत सांगा. आणि त्याला म्हटलं मी एक खाते, तर मला म्हणाला तू एक खाल्लंस तर मी दोन घेईन. तर म्हटलं नकोच बाबा तुझं गुलाबजाम जा खा तिकडं. <laughs> तर असं होतं ताईंनो कधी कधी. इकडं बघा नुकतंच माझं लहान बाळ उठलेलं आहे देवांश. सकाळी सकाळी मुलं उठली ना आणि फ्रेश असली की घर कसं भरल्यासारखं आणि भारी वाटतं. तर असो आता आपण लगेच रेसिपीकडे वळूयात. तर इकडं कढई ठेवलेली आहे आणि एका बाजूला मटण शिजायला घातलेलं आहे. तर कढई आता कशासाठी ठेवलेली आहे ताईंनो, आपण सुक्कं चिकन करणार आहोत. आता चिकन कसं करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. कढई ठेवले, कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं, मी अंदाजे घात घातलेलं आहे, मला सवय आहे त्यामुळं. आणि बारीक चिरलेला जो कांदा आहे, एक कांदा मी घेतलेला आहे बारीक कट करून, तो थोडासा भाजायचा तेलामध्ये अर्धा कच्चा. आणि लगेच आपण वाटण जे तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण आपल्याला या कांद्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. थोडंसं कच्चं भाजायचं कांदा, म्हणजे वाटण भाजता भाजता कांदासुद्धा व्यवस्थित भाजला जातो. आणि ना छान बघा हे मिश्रण जे आहे ना, म्हणजे वाटण जे आहे ते छान भाजून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये काय काय बघा ताईंनो, चिकन मसाला एव्हरेस्टचा एक चमचा आहे, घरगुती लाल मसाला एक चमचा आहे, म्हणजे घरगुती लाल तिखट तुम्ही जे वापरत असाल नेहमी तुमच्या भाज्यांना ते, आणि हळद पावडर घालायची आहे. आणि त्यानंतर कश्मीरी लाल चिली पावडर एक चमचा. तर असे मसाले ना वाटणामध्ये वाटण भाजून झाल्यानंतर घातलेले आहेत. आणि त्यानंतर लगेचच हे चिकन जे आहे ते स्वच्छ मी धुवून निथळत ठेवलेलं होतं, आता ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये ना हे चिकन छान परतून घ्यायचं, वाफलवून घ्यायचं. आता तुम्ही पा पाहिलं असाल मी एकही थेंब या चिकनमध्ये पाणी घातलेलं नाही आहे. तर थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. वाटण वाट वाटण जेव्हा आपण भाजतो ना तर त्या वाटण चांगलं भाजल्या जा भाजल्या जाण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. त्या मिठाचं पाणी या चिकनला सुटतं आणि त्या चिकन म्हणजे अंगच्या पाण्यावर चिकनला जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्ये हे चिकन शिजतं. आणि हे चिकन ना चवीला खरंच खूप भारी लागतं. आपण एकही थेंब वरनं पाणी घातलं घालत नाही ना त्यामुळे. तर इकडे बघा मटण छान उकळी फुटलेली मटणाला आणि मटण शिजलेलं होतं. तुमच्या दादांचं इकडं बघा काय चाललेलं आहे. तर हे नवीन कपडे ना तर आमच्या ताईंनी त्यांच्या वाढदिवसाला घेतलेले आहेत त्यांना. तर हे शर्ट ना एकदम खुलून दिसत होतं दादांना. आणि त्यांना मी सांगते की अहो ह्या असे कपडे घालून कामाला जाऊ नका, हे फुला पानांचे कपडे कधीतरी ना फिरायला जाताना हे कपडे तुम्ही घाला. जेव्हा तुम्ही फिरायला जाता येता माझ्याबरोबर तेव्हा तुम्ही असे कपडे घालत नाही, आणि तुम्ही कामासाठी जर कुठं बाहेर निघालेला असला तर तुम्ही असे कपडे का घालता. <laughs> तर हे बघा दिसत तर खूप छान होते, छान दिसत होते, पण हे कपडे फक्त फ-, म्हटलं फिरायला जातानाच तुम्ही हे असे पाना फुलाचे टी शर्ट घाला, असं, असं कामासाठी नको. तर कसे दिसतायत तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा तुमचे दादा आज कसे दिसतायत. तर असो आता इकडे आपलं वळूयात तर मटण शिजलेलं आहे आणि मटणाचे बघा दोन पातेले मी एका पातेल्यामध्ये दुसऱ्या काढून घेतलेलं आहे मटण. तर हे मटण जे आहे ना ते सूप करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे जे मटण आहे ना त्याला आपल्याला तांबडा रस्सा करायचा आहे. तर कसा करायचा आता पटकन सांगते मी तुम्हाला. एका बाजूला चिकन शिजतंय आपलं बारीक गॅसवर, अगदी मंद आचेवर चिकन आपल्याला शिजवायचं आहे. गॅस कुठंही फास्ट करायचं नाही, मंद आचेवर चिकन तुम्ही शिजवलं ना तर चिकनला पाणी सुटत जातं आणि चिकन बरोबर एका वाफेत ना पंधरा ते दहा ते पंधरा मिनिटात शिजतं. आता त त्याच लोखंडी तव्यावर, ज्या तव्यावर कांदा भाजला होता ना त्याच तव्यावर आपण दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप घातल्यानंतर जे वाटण आपण करून घेतलेलं आहे आधी मी तुम्हाला दाखवलं, तर तेच वाटण आपल्याला या मध्ये घालायचं आहे सूपमध्ये. तर सूप करताना आहे ना तूप घातलं, तमालपत्री घातली तूप गरम झाल्यानंतर आणि तीन चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, गरम मसाला घातलेला आहे, चार लवंगा आणि चार मिरं, दोन दालचिनीचे तुकडे आणि चक्री फुलाचा एक तुकडा असं खडा मसाला घातलेला आहे त्यामध्ये. आणि हे सगळं छान भाजल्यानंतर, छान खडा मसाला फुलल्यानंतर आपल्याला आहे ना क वाटण करून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण आपल्याला या तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. सूप करताना आहे ना वाटण एकदम जास्त वापरायचं नाही, वाटण थोडंच वापरायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रमाण कळालं असेल, तुम्ही जर बघत असाल व्यवस्थित तर थोडंसं घातलेलं आहे वाटण, अगदी दोन चमचे वाटण घालायचं त्याला आणि छान हे वाटण ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं लाल तिखट वगैरे घालायचं नाही सूपमध्ये. तर हिरवी मिरची वापरलेली आहे मी, ज्यांना थोडंसं हलकंसं तिखट सूप आवडतं ना त्यांच्यासाठी, आणि मुलंसुद्धा तिखट खातात, जास्त तिखट नाही, अगदी एकदम नॉर्मल. तर तसं. आणि बघा आता हे ना फोडणी मी घातलेली आहे, तर मसाला भाजला ना की सूप त्यामध्ये ओतलेलं आहे. आता हे सूप उकळलं ना की आपल्याला पुन्हा या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या सूपाला ना म्हणजे सगळं जे सूप आहे पातेल्यातलं एकजीव होईल. आणि हॉटेलमध्ये सुद्धा ताईंनो असंच सूप मिळतं. सूपाला आहे ना एकदम थिकनेसपणा येतो वाटण घातल्यामुळे, जास्तही घालायचं नाही वाटण आणि खूप म्हणजे कमीही घालायचं नाही. तर थोडंसं आळणी पाणी जे आहे ना, आपण नुसतं आळणी पाणी पितो ना ते जरा खूप पातळ असतं, त्याला काही चव नसते. पण अशा पद्धतीनं जर तुम्ही अळणी सूपला जर फोडणी दिलीत ना तर अगदी हॉटेलमध्ये खातो ना तसंच आळणी सूप तयार होतं. तर तुम्ही बघा चिकनला किती पाणी सुटलेलं आहे, एकही थेंब मी चिकन शिजवताना पाणी घातलेलं नव्हतं. आणि तुम्ही पाहत असाल इकडे बघा आजूबाजूला ताईंनो हे तेल नाही आहे बरं का, हे सगळं पाणी आहे आणि हे सगळं पाणी म्हणजे वाफेनं पाणी सुटलेलं आहे. आणि हे बघा चिकन किती छान भाजल्या गेलेलं आहे. एकदा चिकन शिजायला घातलं ना अजिबात वर खाली चिकन हलवायचं नाही, झाकणच काढायचं नाही. तर असं पाणी चिकनला सुटत जातं आणि थोडंसं असं करपल्यासारखं चिकन होतं, म्हणजे अगदी आपण चुलीवर करतो ना तशीच टेस्ट या चिकनला येते.
तर अशा पद्धतीनं तुम्ही हे चिकन करा, एक नंबर लागतं ताईंनो, खरंच खूप छान लागतं. आणि ग्रेव्ही तर पाहत असाल तुम्ही किती छान झालेली आहे. पाणी भरपूर आहे, म्हणजे कुठेही असं कोरडापणा नाही, ओलसर असं चिकन झालेलं आहे. आणि हे चिकन अगदी ना पंधरा मिनिटात शिजून होतं, अगदी पंधरा मिनिटात आपल्याला हे चिकन तयार होतं आपलं. तर इकडं घेतलेलं आहे तांबडा रस्सा फोडणीला घालायला. तर त्याच तव्यामध्ये आपण ना तेल दोन चमचे घातलेलं आहे. तेल जरा कमीच घालायचं नॉनव्हेजला, तर दोन चमचे तेल घातलेलं आहे. आणि वाटण जे आहे जे वाटलेलं होतं आधी त्याच वाट तेच वाटण आहे ना आता आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले, खडे मसाले वगैरे अजिबात घातलेले नाही. तांबडे तांबडा रस्सा आपण फोडणीला घालतोय, तर फक्त तेलामध्ये ना हा हे वाटण भाजायचं आणि त्यामध्ये एक चमचा एव्हरेस्ट मसाला, घरगुती लाल तिखट एक दीड चमचा, तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही वाढवू शकता. थोडंसं मीठ घातलेलं आहे, तुम्ही पाहिलं असाल मसाला भाजण्यासाठी मी मीठ घातलं. आणि हळद तर आपण आधीच परतताना घातलेली होती, मटण परतताना, त्यामुळे हळद हळद घालायची काही गरज नाही. तर्री हवी असेल, छान लाल रंग हवा असेल तर कश्मीरी लाल चिली पावडर अर्धा चमचा घालायची. या वाटणामध्ये वाटण छान भाजायचं. वाटण छान भाजल्या गेलं आणि असं वाटतंय की आता ते तव्याला लागतंय, वाटण करपतंय, तेव्हा आपण हे आळणी पाणी जे आहे त्या तव्यामध्ये ओतायचं, म्हणजे एक प्रकारचा असा तडका द्यायचा त्याला. आणि ते आळणी पाणी उकळल्यानंतर आपल्याला या पातेल्यामध्ये ओतून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं ना मी सगळा नॉनव्हेजचा स्वयंपाक जो आहे ना तो करत असते ताईंनो. आता तुम्ही पाहिलं असाल की भांडे जे आहेत ना ती जास्त खरकटीसुद्धा झाली नाहीत. एकाच तव्यामध्ये ना मी खोबरं भाजून घेतलं, कांदा भाजून घेतला, अळणी सुपाला फोडणीला घातलं, तांबडा रस्सा फोडणीला घातला. तर एवढे सगळे पदार्थ मी एकाच तव्यामध्ये केले, त्यामुळं कुठलीही प्रकारच्या कढया कढया भांडी सगळे खरकाटे झाले नाहीत. तर अशा पद्धतीनं मी नॉनव्हेजचा स्वयंपाक करत असते ना, अगदी कमी भांडी खरकटी होतात, त्यामुळं मला भा जास्त भांडीसुद्धा घासावी लागत नाही. नाही तर ज्या दिवशी भा नॉनव्हेज असेल ना त्या दिवशी भांड्यांचा भरपूर राडा पर पडतो. रस्सा बघा छान उकळलेला आहे. तुम्हाला थोड्या वेळाने तर्रीसुद्धा दाखवते. तर बघा तर्रीसुद्धा आलेली आहे. आणि या बाजूला ना चिकन शिजलं की लगेच मी सूप जे आहे ना ते उकळवायला ठेवलेलं आहे. एक दोन मिनटं उकळी फुटली ना की एकदम भारी चव येईल दोन्ही रश्श्यांना. तर इकडं मुलांना आहे ना अळणी सुपातलं पीस खायला दिलं होतं आणि आयुष दादा आहे ना देवांशला सुद्धा चारत होता. बघा सव्वा अकरा वाजलेली आहे आणि आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. अगदी अकरा वाजेपर्यंत, सव्वा अकरा वाजेपर्यंत अळणी सूप, तांबडा रस्सा, सुक्कं चिकन, भाकरी, भात हे सगळं तयार होतं ताईंनो. तर एका वाटणामध्ये एवढे सगळे पदार्थ होतात. फक्त मसाल्याचं जे प्रमाण आहे ना ते प्रत्येक प म्हणजे रश्श्याला थोडं कमी जास्त, सुक्कं आपण चिकन करतो त्याला कमी जास्त असं करावं लागतं. वाटण मात्र एकच असतं. तर तुम्हाला जर समजलं असेल सगळं तर मला आणि आवडला असेल ना व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. तर सूप बघा तुम्ही, सूपाचा थिकनेस बघा किती छान झालेला आहे. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये पिताना तसंच सूप झालेलं आहे. तांबडा रस्सा पण खूप मस्त झालेला आहे. फक्त मी दादांना सुकं चिकन वाढलं नव्हतं, नाहीतर थाळी एकदम गच्च भरून दिसली असती. आणि असो आता बघा लिंबू, कांदा, बाजरीची भाकरी, भात असं सगळं मी वाढलेलं आहे. तर अशी होती आजची थाळी आणि अशी होती आजची रेसिपी. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.